हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी तुम्हाला प्रॉपर ए टू झेड जशी खणून काढ काढलेली जाणारी जी हळद असते ती कशी सुकवली जाते, कशा पद्धतीने शु सुकवली जाते आणि कोकणामध्ये ही पद्धत कशी वापरली जाते ते सगळं ए टू झेड सांगितलं आहे. तर आपण आजच्या भागात आपण बघणार आहोत किंवा आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अशी एक गंमत जी लहानपणी मुलं खूप खेळलेली आहेत, त्याच्यापासून त्याचा आनंदसुद्धा त्यांनी घेतला आहे. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं, तुम्हीसुद्धा अजून आत्ता आपण मोठे होतो आपण पण आनंद घेऊ शकतो, असं काही नाही की लहानपणीच घेतलं पाहिजे. पण म्हटलं तुम्हाला दाखवावं आणि कशापासून बनणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्या तुम्हाला माहिती असेल खूप अशा आपल्या कोकणामध्ये झाडं आहे, जो झाडांपासून पण खूप काही काही बनवतात, खेळणी टाईप वगैरे. तर तुम्हाला माहिती असेल फणसांच्या जी सुकलेली पानं असतात त्याच्यापासून बैल बनवला जातो, भिंगरी बनवली जाते. भिंगरी तर तुम्हाला माहिती आहे ते एक भिंगरीचं झाड असतं, त्याच्यापासून भिंगरी बनवली जाते. अशा अनेक अशा हे तर नॉर्मल आहे, पण ह्याच्यापासून अजून खूप काही बनवलं जातं. तर आपण अशाच एका ह्याच्यापासून बघणार आहोत. सो एकदम नॉर्मल आहे आणि आपल्याला कुठे काय लांब नाही जायचं की आणायला कशापासून बनणार वगैरे काय. मी बनवलेसुद्धा, पण तुम्हाला दाखवेनच, पण त्याआधी आपण कशापासून बनवणार ते पण बघणार आहोत. पण त्याआधी बघा मस्त अशी चिनी गुलाबाची झाडं आहेत. सो मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला माहिती असेल आपल्या माडावरून छोटे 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 नारळ पडतात. जेव्हा पोळी येते ते सगळीच नारळ काय धरत नाही, त्यातले अर्धे नारळ हे पडतात. तुम्हाला दाखवते, हे बघू शकता हे सगळे नारळ आहेत आणि आपल्याला या नारळांपासून जे छोटे छोटे नारळ पडतात ना त्याच्यापासूनच ते खेळणं बनवायचं आहे. सो मी तुम्हाला दाखवते बघा, इथे एक आहे आणि इकडे एक पडलं आहे. सो यांच्यापासूनच आपल्याला बनवायचं आहे. सो मी तुम्हाला जे बनवलं आहे ना ते पण दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आणि खूप छान आवाजसुद्धा येतो फिरवल्यावरती. एक भिंगरीचा प्रकार आहे, तुम्ही नारळाची भिंगरीसुद्धा म्हणू शकता किंवा प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळी नावं असतात त्या पद्धतीने. सो हे बघा आपल्याला तीन मिळालेत आणि ह्याच्यापासून आपण बनवणार आहोत. त्याआधी मी एकापासून बनवलं आहे ते तुम्हाला दाखवते. एक भिंगरी जी आपण आज बघणार आहोत आणि तुम्हीसुद्धा त्याचा आनंद घेऊ शकता, बनवू शकता. तुम्ही जर कोकणातले असेल तर आपल्या बागेमध्ये हे पडलेले असतातच, रोज पडलेले असतात, कारण की सगळ्याच काही पोळी धरत नाही, त्याच्यामुळे पडतात. तर बघू शकता. तर ह्याच्यापासून आता आपण बनवूया. त्याआधी मी तुम्हाला दाखवते जे मी बनवले ते. तर आपल्याला काय काय लागणार आहे, हे नारळ लागणार आहेत आणि तुम्हाला माहिती असेल नारळापासून जे आपल्याला झावळा मिळ मिळतात ते त्याचाच वापर आपण त्याच्यासाठी करणार आहोत ह्या खेळण्यासाठी. सो काय आपल्याला लांब कुठून काय आणावं लागणार नाही, आपल्या ह्या माडापासून ज्या झावळा आहेत किंवा तुमच्याकडे झाडू असतात ते जे हिर असतात तर त्याचाच आपण वापर करणार आहोत ह्या भिंगरीसाठी. तर बघा आपण नारळाच्या नारळापासून पण वापर करणार आहोत आणि नारळाला ज्या फांद्या येतात त्या झावळा येतात त्यांच्यापासून आपण ह्यांच्यासाठी वापर करणार आहोत. सो मी तुम्हाला दाखवते आणि मस्त आहे. सो तुम्हीसुद्धा एकदम सोपी आहे पद्धत आणि तुम्हीसुद्धा बनवू शकता आणि याचा आनंद घेऊ शकता. आणि मस्तपैकी भिंगरी तुम्ही अशी गर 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 फिरवू शकता. एक दुसरं वैशिष्ट्य म्हणजे असं या भिंगरीचं की यातून जो येणारा जो आवाज आहे ना तो पण खूप मस्त येतो, तो पण दाखवते.
सो ही बघा, ही आहे भिंगरी. तुम्हीसुद्धा बनवू शकता, एकदम सोपी सरळ आहे आणि तुम्हाला कळेल की कशी काय बनवलेली वगैरे आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आपण हिरांचा वापर केला त्याच्यामध्ये आणि हा आपला जो नारळ आहे तो अडकवला आहे मी आणि आता बघा कशी फिरेल. तर असा आवाजसुद्धा तुम्हाला येईल बघा. सो अशी ही भिंगरी आहे. सो आता आपण बनवायला घेऊया आणि तुम्हीसुद्धा अशी फिरवू शकता. बघा मस्त आहे ना. सो तुम्हीसुद्धा बनवा आणि मी आता तुम्हाला दाखवते कशी बनवायची ती. त्यासाठी तुम्हाला सांगितले की आपल्याला नारळाची जी छोटी छोटी नार म्हणजे वरून जे पडलेले पोळीतून नारळ असतात ते जमवून घ्यायचे आहेत आणि हिरं. सो हिर आणि काय नारळ आपल्याला मिळतीलच आणि आता आपण बनवूया. सो तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सगळं दाखवते. सो तुम्हीसुद्धा ही छान अशी कोकणातली भिंगरी नारळापासून बनवू शकता. बघा आवाज किती मस्त येतो. सो आता आपण बनवायला घेऊया. सगळ्यात पहिले बघा ह्याचे जे वरचे जे सालं आहेत ना ते आपण काढून घेणार आहोत पहिले, कारण की आतमध्ये आपल्याला टोवायचे आहेत ना हिरं, त्याच्यामुळे त्याच्यामुळे हा जो कडक भाग आहे जे सा हे आहे ते आपण काढून घेणार आहोत. ते पहिले काढूया. तर इथे मी काढून घेतले ते बघा, ह्या ज्या साली आहेत त्याच्यावरच्या त्या काढून घेतलेल्या आहेत. आणि हा जो मधला जो गर आहे तो एकदम नरम असतो, त्याच्यामुळे इझिली ह्याच्यामध्ये आपले जे हिरे आहेत ते हिर आहेत ते जाणार आहेत. सो आता आपण हिर घेणार आहोत. हिर आपल्याला किती लागणार आहेत, एक पूर्ण म्हणजे अशी कमानी टाईप एक लागणार आहे, एक मध्ये लागणार आहे आणि दोन आतमध्ये, असे चार लागणार आहेत आपल्याला. सो आपण हिर पण तुम्हाला दाखवते. तुम्ही झाडूंचे वगैरे काढू शकता आणि असे काढायचे जेणेकरून तुटणार नाही, थोडे लवचिक असे काढायचे जेणेकरून ह्याच्यामध्ये घुसतील पण आणि फिरवताना तुटणार नाही. सो अशी भिंगरी आपण आता तयार करणार आहोत. तर इथे ना मी हे बघा एक टोवला आहे आणि आपण कमानी म्हणजे असं वरून असे ह्याच्यामध्ये इथे टोवणार आहोत. सो मी दाखवते, बघू शकते बघा इथे मी टोवला आणि वरून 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 असं इकडे टोवलं. सो दोन साईडला दोन आणि आता आपण मध्ये एक टोवणार आहोत. हे बघा असं कमानी टाईपमध्ये तुम्ही बघू शकता. हे बघा. सो पहिली स्टेप काय केली मी, एक हिर घेतला तो पहिला इथे टोवला, त्याच्यानंतर वरून असं कर्व करून इथे एक साईडला टोवला आणि जो दुसरा हिर आहे तो मध्ये टोवला. सो आणि आता दुसरे हिर आहेत ना ते आपल्याला हे जे सर्कल आहे ना किंवा हा जो कर्व आहे ना त्याच्या आतून काढायचा, म्हणजे इथून आणि इथून ह्या दोन ह्याच्यातून आतून काढायचं. तर मी तुम्हाला दाखवते.
सो हे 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 जे दोन हिर आहेत ना, हे बघा तुम्हाला दाखवते, हे जे दोन हिर आहेत ना ते याच्या आतून काढायचे आहेत. हे बघा, म्हणजे जेणेकरून हे असे उभे राहते आणि आपली अशी भिंगरी तयार झाली. सो मी परत एकदा सांगते की कशा पद्धतीने करायचं. सो मला थोडं ॲडजस्ट होत नाही आहे, एका हाताने करते त्याच्यामुळे. सो पहिलं काय केलेलं, हे सोललेलं वरचं जे कवर कवर होतं ते, त्याच्यानंतर एक इथे टोवला आपला हिर, त्याच्यानंतर कर्व करून दुसऱ्या साईडला टोवला आणि तिसरा मध्ये बरोबर सेंटरला. आणि त्याच्यानंतर आपण काय केलेलं, जे दोन हिर आहेत ना ते ह्या काठीच्या आतून काढलेले, म्हणजे जेणेकरून पडणार नाही आणि भिंगरी आपली हलणार नाही. हे बघा, हे असे आतून काढलेले ह्या मधल्या काठीच्या, हे बघा असे तुम्ही पण काढू शकता. त्यासाठी जरा लवचिक घ्यायचे जेणेकरून कसं आतून काढता काढायला जमेल. आणि ही आपली फायनली आपली जी भिंगरी आहे नारळापासून ती रेडी आहे. सो मी त्याला फिरवून दाखवते बघा. सो अशा पद्धतीने आपली भिंगरी रेडी झाली आणि आवाजसुद्धा तुम्ही बघितला असाल. आणि मी जे आधी बनवलेली तुम्हाला दाखवलं ते पण दाखवते, ती ही बघा. सो ही आहे अशा या दोन बनलेल्या आहेत, या बघा. सो यातली काठी पडल्या, आपण टाकूया त्याच्यामध्ये. सो अशी बनते भिंगरी. सो बघा किती मस्त वाटते. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि तुम्हीसुद्धा ही नारळाची भिंगरी बनवू शकता एकदम घरच्या घरी. घरीसुद्धा आपण घराच्या साईडला वगैरे माड लावलेले असतात, त्याच्यामुळे ही छोटी जी नारळ असतात ती पडलेली असतात पोळीतून, तर त्याचा तुम्ही असा वापर करून आनंद घेऊ शकता. सो ह्याच्यामध्ये याच्यामध्ये मेन काय आहे की हे जे दोन काड्या आहेत ना ते ह्याच्यातून बाहेर काढणं, तेच मी तुम्हाला परत एकदा दाखवते, कारण की परत तुम्ही करताना तुम्हाला परत अडचणी येऊ शकतात. काय करायचं तुम्हाला माहिती आहे, ह्या कर्वमधून हे दोन बाहेर काढायचे आणि ह्या रे ही जी मधली आपण जे टोवलेली आहे ना त्यातून थांबा, हे बघा मी आता हे दोन जे हिर आहेत ना, हे दोन हिर आहेत ते मी आतून काढले आहेत. तुम्ही बघू शकता ह्या कर्व आहे ना त्याच्या आतून. परत आपल्याला ह्या कर्व म्हणजे दोन, हा जो कर्व आहे त्याच्या निम्म निम्म थोडं इकडे गेलं आहे तर त्याच्या हाफ पण तुम्ही करू शकता. हे बघा थोडी काठी हलती आहे, हे बघा हे मी ह्याच्यातनं बाहेर काढले आहे आणि हे आपल्याला या जो हा कर्व आहे ना तो ह्याच्यातनं बाहेर काढायचा आहे.
सो थोडे वाढवते मी. सो आता तुम्ही बघू शकता, हे काड्या इकडून घालायच्या आणि इकडून बाहेर काढायच्या, म्हणजे हा जो मधला जो कर्व आहे त्याच्या आतून बाहेरून दोन्ही साईडने ह्या काढायच्या आणि आपली जी भिंगरी आहे ती तयार आहे. ही बघा, आणि अशी फिरते. सो नक्की आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि तुम्हीसुद्धा अशी भिंगरी बनवू शकता. तर आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत आणि नक्की कमेंट करा की कशी वाटते भिंगरी. सो तुम्हीसुद्धा बनवू शकता. बघा एकदा फिरवते दाखवता. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.